नमस्कार मंडळी, आपण आज लोणच्याची रेसिपी पाहतोय. एक वर्षभर टिकणार आज लोणचं बनवतोय आपण. त्याच्यासाठी आपण आंबे काढतोय. आंब्याचं झाड आपल्या घरीच आहे. लोणच्यासाठी ज्यावेळेस आपण आंबा काढतो त्यावेळेस काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर आंबे काढताना ज्यावेळेस आपण लोणच्याला जो आंबा वापरतो तो आंबा पाडा आलेला असावा, त्यानंतरच त्याचं लोणचं घालायचं आहे. आंबे वरती काढायचे आहेत शिक्क्याने किंवा हा दुसरा पर्याय आहे. अशा पद्धतीने तुम्ही आंबे काढू शकता. खाली पडलेले किंवा फुटलेले आंबे अजिबात वापरायचे नाहीत, नाहीतर लोणचं लवकर खराब होतो. तर इथे आपल्याला 150 आंब्यांचं लोणचं घालायचं आहे. तर त्यासाठी भरपूर आंबे काढलेले आहेत, हे विकायचे आहेत बऱ्यापैकी. तर ह्याच्यातले आपल्याला मीडियम टाईप आंबे काढून घेतोय आपण. जास्त मोठे घ्यायचे नाहीत किंवा जास्त लहानही घ्यायचे नाहीत. जर का मोठे घेतले तर ते पिकलेले असतात बऱ्यापैकी आणि छोटे घेतले तर त्याच्यामध्ये कुई तयारी झालेली नसते, त्यामुळे लोणचं बऱ्यापैकी टिकत नाही. तर ह्याच्यामधले मीडियम टाईप आपण आंबे घेतलेले आहेत काढून. 150 आंबा काढून घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याच्यातला जो चीक आहे तो रुचिक आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. इथे मी 2 पाण्याने स्वच्छ आंबे धुवून घेतलेले आहेत, बघू शकता. आणि ज्यावेळेस हे आंबे धुवून झाले की ह्याला असंच पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. दुसरं पाणी आपण ह्याच्यामध्ये रात्रभर ठेवतोय. तर ज्यावेळेस रात्रभर आंबे ठेवतो तर त्याच्यामधला जो रुचिक असतो तो पूर्णपणे निघलेला असतो, त्यामुळे रात्रभर आपल्याला हे आंबे पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. तर बघू शकता 150 आंबा आपण इथं रात्रभर पाण्यामध्ये ठेवणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे अगोदर, त्याच्यानंतरच रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आंबे बाहेर काढायचे आहेत आणि पुसून घ्यायचे आहेत. अजिबात त्याला रुचिक लागता कामा नये किंवा वलसरपणा लागता कामा नये. आंब्याच्या फोडी करताना ज्यावेळेस आपण आंबे पाण्यातून बाहेर काढतो त्याच्यानंतर ह्या आंब्यांना पाण्याचा एक स्पर्शही करायचा नाही. ज्यावेळेस आपण लोणचं बनवायला स्टार्ट करतो तेव्हा त्याची भांडीसुद्धा अगदी स्वच्छ असली पाहिजेत, त्याला कुठेही पाण्याचा एक थेंबही नसला पाहिजे. तर आपण याच्या फोडी करून घेतोय. आमच्या दादांना घरीच फोडी करता येतात आणि त्या कोयत्याने आपण करतोय. अडकित्याने पण करता येतात, पण घरी आहेत तर घरी बनवलेल्या आहेत आम्ही फोडी मीडियम टाईप. तर फोडी बनवल्या की त्या लगेच सुक्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत, कारण त्याला माती खडे लागलेले असतात किंवा आपण आंबा फोडला की त्याला पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे ते पुसून घ्यायचं आहे आणि रात्रभर त्या फोडी वाळत ठेवायच्या आहेत. तर दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून 1-1.5 दिवस तसंच ठेवायचं आहे. त्याला पाणी सुटतं, पाणी सुटलं की छान हलवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता मसाला ॲड करायचा आहे. इथं मी 1-1.5 किलो तेल कडक गरम करून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी डाळ टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये मी जास्त कडक तेल नसावं, म्हणजे कडक अगोदर तापून घ्यावं, त्यानंतर थोडंसं थंड करावं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मोहरीची डाळ टाकलेली आहे. त्याच्यानंतर कारळ टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेलं आहे. मी लसूण शक्यतो आपल्या आवडीप्रमाणे सगळे टाकतात, पण मी इथे टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदीच थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी मसाला एकदम परफेक्ट होतो आहे आपला. तेल जेवढं जास्त वापराल तेवढं जास्त लोणचं आपलं छान होईल आणि ज्यावेळेस ते मुरतं त्यावेळेससुद्धा त्याची टेस्ट अप्रतिम लागते. कोणाकोणाला लोणच्यामध्ये तेल अजिबात आवडत नाही किंवा ते खाताना अजिबात आवडत नाही किंवा करताना बरेच जण तेलाचा वापर कमी करतात किंवा करतच नाहीत काही जण. तर काही गोष्टी असतात, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर इथे आपल्या आंब्याची फोडी तयार आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करतोय. बघू शकता थंड झालं आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस हा मिक्स केला की लगेच भरायचं नाही, तर तुम्ही काचेच्या भरण्यामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये हे लोणचं भरून ठेवू शकता. पण जर का तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते लवकर ठेवलं तर ते त्याचं ते तेल आहे ते शोषून घेतं आणि मग लोणचं कोरडं पडतं आणि छान मुरत नाही. पटकन मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचं नाही. काचेची भरणी शक्यतो योग्य आहे. नसेल काहीच अवेलेबल तर प्लॅस्टिकची बरणी योग्य आहे. तर इथे भरपूर सारं लोणचं झालेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. टेस्ट पण अप्रतिम झालेलं आहे. वरून मी थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मोठं मीठ वापरलेलं आहे. मोठं मीठ जेवढं वापराल तेवढं ते छान मुरतं, त्याच्यामध्ये पाणी हळूहळू सुटत राहतं, त्यामुळे लोणचं जास्त खराब होत नाही. प्रत्येक स्टेप करताना अजिबात कुठे पाण्याचा थेंबही नसला पाहिजे आपल्या लोणचं बनवताना, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं, त्याला लवकर बुरा लागतो. त्यामुळे इथं मी प्लॅस्टिकच्या बरण्या घेते. एक 4 बरण्या, 4 ते 5 बरण्या भरलेल्या आहेत लोणच्याच्या 150 आंब्यामध्ये. तर हे आपण अशा पद्धतीने भरून ठेवायचं आहे. काही वाटलंच शक्यतो कोरडं लोणचं पडलंच तर ह्याच्यामध्ये कडक तेल करून थोडंसं वतायचं आहे. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.